श्रीदेवी भागवत पुराण. नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्रीदेवी भागवत पुराणातील अध्याय 7वा घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं आणि देवी भागवतीची स्तुती ऐकावी. अध्याय 7, Shantanu Ganga विवाह. सूत म्हणाले, हे ऋषींनो, चतुर्वर्ग देणारी ती परमशक्ती म्हणजेच आदिशक्तीला प्रणाम करून मी पुराणांची ही शुभ कथा सांगतो. कोणत्याही रूपाने ज्या वार भूतात बीजाचे उच्चारण केले गेल्याने शाश्वती सिद्धीची प्राप्ती होते, इच्छित फलदायिनी अशा त्या देवीचे स्मरण आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करून घेण्यासाठी आपण नित्य केले पाहिजे. उपपरिचर नावाचा एक अतिशय धार्मिक, सत्यप्रतिज्ञ तसेच ब्राह्मणांचा आदर करणारा राजा होऊन गेला. तो धर्माचे पालन करणारा असल्याने सर्व लोकात प्रसिद्ध होता. त्याची अतिशय सुंदर अशी पत्नी होती. तिचे नाव गिरिका होते. त्या राजाला अत्यंत पराक्रमी असे 5 पुत्र होते. ते सर्व वेगवेगळ्या भूखंडाचे राजे झाले होते. एकदा वनात गेल्यानंतर राजाला आपल्या पत्नीची अतिशय तीव्रतेने आठवण झाली. तेव्हा त्याला समोर एक श्वेन पक्षी दिसला. शिकार आटपून राजा काही दिवसांनी घरी परतला. यमुना नदीच्या किनारी काही कोळ्यांनी मासे पकडण्यासाठी पाण्यात जाळे टाकले. त्याचवेळी किनाऱ्यावर त्यांना एक लहानशी सुंदर बालिका एकटीच दिसली. तिचे त्या कोळ्यातील पालनपोषण केले. ती हीच ती मत्स्यगंधा. सूत म्हणाले, पाराशर मुनी तीर्थयात्रा करीत करीत यमुना नदीच्या तटावर आले. त्यांनी एका कोवळ्या नावाच्या पैलतीरी नेण्यास सांगितले. त्यांनी आणि आपली कन्या मत्स्यगंधा हिला हे काम सांगितले. तिने पराशर मुनींना पलीकडे द्वीपात नेऊन सोडले. या मुलीला पाहून मुनीच्या मनात कामजागृती झाली. काही काळाने मत्स्यगंधेने एका तेजस्वी मुलाला जन्म दिला. पुढे तपश्चर्या करून हा पुत्र मोठा तपस्वी बनला. तो म्हणजे व्यास. द्वीपात जन्म झाल्यामुळे त्याचे नाव द्वैपायन असे पडले. सूत म्हणाले, राजा प्रतिपाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा शंतनू राजा झाला. शंतनू मृगयेत अतिशय दक्ष असे. असाच एकदा मृगयेला गेला असताना मृगनयनी आणि श्रेष्ठ आभूषण धारण केलेली सुंदर युवती पाहून तो प्रसन्न झाला. तिला लग्नाबद्दल विचारल्यावर ती स्त्रीरूपधारी गंगेने राजाकडे वचन मागितले. राजाने विचारातच तिने सांगितले, मी माझ्या मनाप्रमाणे वागेन. मला विरोध कराल तेव्हा मी आपला त्याग करून कोठेही जाईन. राजाने तिला वचन दिले. मग ती राजा शंतनू बरोबर त्याच्या राजभवनात निघून गेली. तेव्हा गंगा गर्भवती झाली. तेव्हा राजाला खूपच आनंद झाला. तिला वसुपुत्र प्राप्ती झाली.
पण तिने लगेच त्याला पाण्यात सोडून दिले. राजाला खूप वाईट वाटले. पण अशाच प्रकारे तिने 7 वसुपुत्रांना जलसमाधी दिली. जेव्हा 8वा वसू होणार तेव्हा राजा खूप चिंतित झाला. त्याने राणीजवळ आपल्या पुत्राचे जीवन मागितले. राणी कोपित झाली आणि तिने आपल्या पुत्राला शंतनूच्या स्वाधीन करून सांगितले, या पुत्राला अष्टम वसू म्हणून ओळखले जाईल. याला प्राप्त करून तू सुखी हो, असे म्हणून ती अंतर्धान पावली. राजा शंतनू पुत्रप्राप्तीसाठी अतिशय प्रसन्न झाले. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.